Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीएनजी ज्वेलर्स यांचेकडील सोन्याच्या ठुशीचे लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या लॉंग मंगळसूत्रांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील सध्या अशा fancy multi colour sugar beads ठुशी खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा ठुशी ट्राय करू शकता. फक्त 1 ते 2 ग्रॅममध्ये अशा ठुशी बनतात. वेगवेगळे कलर बीड्स ऑप्शनही तुम्ही यामध्ये निवडून ठुशी कस्टमाइज करून घेऊ शकता. मॉडर्न टच असलेली या ठुशी ड्रेसवर, साडीवर खूपच सुरेख दिसतात. तसेच या प्रकारच्या थ्रेड ठुशीही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईनही या पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत, ज्या दिसायला खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी लुक देतात. तसेच चोकर स्टाईलच्या अशा ठुशी तुम्ही फक्त 4 ते 6 ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. या ठुशीमध्ये सध्या असे पेंडंटही लावलेले असतात. पीकॉक पेंडंट, फ्लोरल पेंडंटमध्ये या ठुशी आणखीनच आकर्षक दिसतात. या ठुशीला तुम्ही असे मोती लावूनही घेऊ शकता, खूप सुंदर दिसेल. या अशा चोकर स्टाईल ठुशी गळा भरून आणि भरगच्च दिसतात. खास प्रसंगी हेवी लुक करायचा असेल तर अशा चोकर स्टाईल ठुशी आणि मंगळसूत्र घालून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. या ठुशीमधील अशा फॅन्सी आणि नाजूक डिझाईन्सही तुम्ही ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, फॅन्सी, लेटेस्ट तसेच पारंपरिक डिझाईन्स मी ॲड केलेले आहेत. सर्वच डिझाईन ह्या खूप सुंदर आहेत. ठुशी हा पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना. हा दागिना अगदी कमी सोन्यात बसतो आणि भरगच्च दिसतो. सध्या यामध्ये अशा लेटेस्ट डिझाईन्स आल्या आहेत, ज्या पारंपरिक लुकला मॉडर्न टच देतात. तुम्ही खास प्रसंगी घालण्यासाठी नवीन ठुशी घेणार असाल तर अशा एका लेटेस्ट डिझाईनमध्ये बनवून घ्या. खूपच स्मार्ट, सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.